पुढची बातमी बघूयात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी आता औषध कंपन्यांना चांगलाच दणका दिलाय आणि 1 October पासून औषधांवरती 100% Tariff लावण्याची घोषणा Trump यांनी केली आहे. भारताच्या औषध कंपन्यांना याचा सर्वाधिक फटका बसण्याची शक्यता आहे. दरम्यान अमेरिकेमधल्या कंपन्यांना यामधून वगळण्यात आलंय. तर औषध कंपन्यांवरती लागू करण्यात आलेल्या याच Tariffमुळे भारतावरती नेमका याचा काय परिणाम होणार आहे आपण बघूयात. 2023च्या आकडेवारीनुसार 6316 भारतीय औषधांना FDAची मान्यता आहे. अमेरिकेमधली सर्वाधिक 47% औषधं ही भारताची आहेत. भारतामध्ये बनलेल्या 31% औषधांची निर्यात अमेरिकेला होते. भारताची औषध निर्यात 8.73 अब्ज डॉलर्स म्हणजे 77,000 कोटींची. Sun Pharma, Reddy's Laboratories, Cipla, Lupin, Aurobindo Pharma या टॉपच्या निर्यातदार कंपन्या आहेत. Antibiotic, anti diabetic, ibuprofen, metformin आणि ॲटोरवेस्टॅटिन याला सध्या मोठी मागणी आहे. तर Donald Trump यांनी कोणकोणत्या उद्योगांवरती नवे Tariff जारी केलेले आहेत ते सुद्धा बघूयात. औषधांवरती 100% Tariff त्यांनी लावलेला आहे. किचन कॅबिनेट्स, बाथरूम व्हॅनिटीज याच्यावरती 50% Tariff. कुशन किंवा गाद्या लावलेल्या फर्निचरवरती 30% Tariff आहे. अवजड ट्रकवरती 25% Tariff. असा हा नवा Tariff बॉम्ब आहे.